म्हणजे भारतीय जनता पार्टीवरती आम्ही कधीच नाराज नव्हतो आणि आता याच्या पुढे पण नाराज नाही साहेब. आणि जी जबाबदारी द्याल, मी तुम्हाला एवढं शब्द देतो साहेब, अतुल सावे साहेबाच्या नेतृत्वामध्ये छत्रपती संभाजीनगरचा महापौर एक हातीच भारतीय जनता पार्टीचा बसवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि दुसरं, जिल्ह्यामध्ये सुद्धा जिल्हा परिषद अध्यक्ष सुद्धा भारतीय जनता पार्टीचा एक हाती बसल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीची जबाबदारी देईल ते पूर्ण काम आम्ही नेटानं करू. आणि अजूनही साहेब कार्यकर्त्याच्या ताकदीवर आपण ही निवडणूक लढणार आहे. आणि निवडणूक कोणती निवडणूक येऊ द्या साहेब, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी 100% भारतीय जनता पार्टी तर सगळं संभाजीनगर जिल्ह्यात झालेलीच आहे. आपल्या जीवावर जे निवडून येतात साहेब, ते आपल्याला जे शिकवतात, आज त्यांना शिकवण्याची वेळ आली. फक्त एक वेळेस आम्हाला संधी देऊन बघा, आम्ही छत्रपती संभाजीनगरने जिल्हा आपल्या ताब्यात आणल्याशिवाय राहणार नाही. आपण मला जी संधी दिली, जो आशीर्वाद दिला, असंच माझ्या पाठीशी असू द्या. मी साहेब मागच्या वेळेस अपक्ष निवडणूक लढली होती विधानसभेची, 45,000 मतदान घेतलं होतं. ह्यावेळेस मी 1,06,000 मतदान घेतलं. ठीक आहे, थोडी काही झालं असेल, पण यानंतर भारतीय जनता पार्टी कधी सोडणार नाही. आणि भारतीय जनता पार्टीचे आम्ही साहेब मी गेलो असलो तरी आजही माझ्या गाडीमध्ये, घरामध्ये भारतीय जनता पार्टीचे कमळाचे स्टिकर गमची आजही गाडीमध्ये माझ्या, आजही घरामध्ये. आम्ही देवारातले देव बदलणार नाही साहेब, आमचा देव तोच होता, इकडून पुढे सुद्धा देव तोच राहणार आहे. म्हणून आपण, आणि मी सावे साहेबांना सुद्धा सांगितलं की जेव्हा तुमचं मन पूर्ण समाधान होईल त्या दिवशी मला जबाबदारी द्या, तो पण मला जबाबदारी देऊ नका. आणि सर्व काम एका जरी माणूस तुम्हाला सांगितलं Raju Shinde तुमच्या विरोधात काही केलं असेल साहेब, त्या दिवशी मला घराच्या बाहेर हाकलून द्या. एवढंच मी आपल्या सगळ्यांना शब्द देतो. मला माहिती, मला खात्री साहेब, एक वर्ष झालं, कुठून जर तुम्हाला अजून जर माहिती मिळाली तर सांगा. परंतु भारतीय जनता पार्टीचं काम यापुढे साहेब एकदम ताकदीनं आम्ही करू, जसं आता करत होतो याच्या पुढे बी याच्यापेक्षा दुप्पट ताकदीनं करू. आपला आशीर्वाद, आपली ताकद आमच्या मागे जर असली तर एकही सेना आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये शिल्लक ठेवणार नाही. एवढंच बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.